नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, नाना खूप अस्वस्थ असतात, रडत असतात. जानकी ते दृश्य पाहते आणि नानांकडे येते. नानांना म्हणू लागते, नाना काय झालंय, तुम्हाला बरं वाटत नाहीये का? नाना तुम्हाला कसला त्रास होतोय का? तर नाना जानकीला म्हणतात, या वयात पोटचं पोरगं गेलेल्या बापाला अजून कसला त्रास होणार आहे गं? आणि तो बाप कसा शांत राहू शकतो? जानकी, आज माझा मुलगा या जगात नाही आहे. जानकी, मला मान्य आहे घरात मतभेद असतात, भांडणं असतात, परंतु आपलं पोटचा पोरगा आपल्यासमोर असतो. मला माहीत आहे की आपला सारंग बायकोच्या तालावर नाचत होता, बायकोचा बैल झाला होता, परंतु हिरवी तो गुणी पोरगा होता गं. खूप शांत आणि सगळ्यांना समजून घेणारा, मिळून मिसळून राहणारा असा माझा सारंग होता. परंतु या ऐश्वर्याच्या नादी लागून तो खूप वाया गेला होता, हेही मला मान्य आहे. परंतु शेवटी माझा पोटचा पोरगा होता ना गं तो. अभ्यासात रमला नाही तितका तो मातीत रमला. परंतु काय झालं, शेवटी ही मातीच माझ्या हाती राहिली गं. माझा पोरगा हे जग सोडून निघून गेला. जानकी, अगं माझा सारंग या जगात नाही ह्या गोष्टीवर विश्वासच बसत नाही आहे गं. मन मान्यच करायला तयार नाही आहे की माझा सारंग आता मला कधीच भेटणार नाही. त्याला साधं जवळही घेता आलं नाही, शेवटचं त्याच्याशी बोलताही आलं नाही. याच गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. आता नानांचं हे बोलणं ऐकून जानकीलाही खूप वाईट वाटत असतं. नाना म्हणू लागतात, रातोरात एखादा प्राणी शेतात येऊन शेत संपूर्ण संपवून जातो, तसंच सगळं काही वाटतंय गं. माझा पोरगा आज या जगात नाही, अचानक अगदी फुलपाखरासारखा निघून गेला. त्याला शेवटचं डोळे भरून पाहताही आलं नाही गं जानकी. याच गोष्टीचं वाईट वाटतंय. जानकी म्हणू लागते, नाना सावरा स्वतःला. नाना म्हणतात, कसं सावरू जानकी सांग ना. परंतु सुमित्राकडे बघतोय आणि स्वतःच्या मनाला आवर घालण्याचा प्रयत्न करतोय. सुमित्राची ती अवस्था नाही पाहत. आज एक आई म्हणून तिची ती अवस्था आहे ना, ती माझ्या डोळ्यांनी मी नाही गं पाहू शकत. तरीसुद्धा स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करतोय. असं म्हणत नाना आपलं मन मोकळं करत असतात. परंतु जानकीच्या मनाला मात्र खूप वेदना होत असतात. जानकी नानांना म्हणू लागते, नाना तुम्ही स्वतःला सावरा, सगळं काही ठीक होईल. एकदा का गणपती बाप्पा घरी आले की सगळं विघ्न दूर होईल, नका काळजी करू. नाना म्हणतात, नाही गं जानकी, असे सणवार साजरे करून किंवा देवाला प्रार्थना करून गेलेला माणूस परत नाही येत गं. अगं माझा सारंग या जगात नाही आहे आणि ते दुःख मी नाही सहन करू शकत. मला नाही वाटत की आता माझ्या सारंगची ही पोकळी मी भरून काढू शकेन. काय तर म्हणे आपण सण साजरा करूया, बाप्पा घरी आणूयात, म्हणजे सारंगला बरं वाटेल.
असं कसं होईल गं? अगं जानकी, माझा सारंगच या जगात नाही आहे तर मला आनंद होईल का गं? आणि कसला सण, कसले समारंभ, असं म्हणत नाना व्यक्त होत असतात. सारंगच्या आठवणीने त्यांचे अश्रू अनावर झालेले असतात आणि त्याचवेळी गुलाब नानांना आवाज देत म्हणतो, नानासाहेब बघा, डेकोरेशन करणारे आले आहेत. गणपती बाप्पांचं डेकोरेशन करण्यासाठी मी काही माणसं बोलावली होती आणि ती आलीच आहेत. नाना मात्र पाहतही नाहीत. तर गुलाब त्या माणसांना म्हणू लागतो, डेकोरेशन अगदी छान झालं पाहिजे. डेकोरेशन एवढं छान करा की आमचे सारंगदादा कुठेही असतील ना तर डेकोरेशन पाहून म्हणायला हवेत, काय गुलब्या, डेकोरेशन अगदी छान झालं आहे. असं म्हणत आता गुलाबलाही सारंगची आठवण येत असते. आता गुलाब सर्वांना डेकोरेशनसाठी घेऊन जातो, परंतु त्यातूनच सारंगही आलेला असतो. सारंग नानांकडे पाहतो आणि नानांची ती अवस्था पाहून सारंगलाही वाईट वाटतं, परंतु जानकी सारंगला तिथून जायला सांगते. आता जानकीने सारंगला जायला सांगितल्यानंतर जानकी नानांना म्हणू लागते, नाना तुम्ही शांत व्हा, काहीच काळजी करू नका आणि हो, माझी खात्री आहे की आता सगळं काही नीट होईल, नका काळजी करू. आणि आपण म्हणतोच ना की एकदा देवाजवळ आपण हात जोडले आणि मनापासून काहीतरी मागितलं तर देव आपल्याला नक्कीच देतो. आणि आपण आता सर्वांनी मनापासून प्रार्थना करायची आहे, नक्कीच देवबाप्पा आपली प्रार्थना ऐकेल. नाना काळजी करू नका. जानकी मनाशीच म्हणते, जिच्यामुळे सगळं काही घडतंय, जिच्यामुळे आज माझं अख्खं घर रडतंय, त्या ऐश्वर्याला मी आता मुळासकट काढून बाहेर फेकून देणार आहे. नाही जर त्या ऐश्वर्याला या घराबाहेर काढलं तर नावाची जानकी ऋषिकेश रणदिवे नाही. तर त्यानंतर सारंग पुन्हा एकदा जानकी आणि नानांच्या समोर येतो, परंतु आता नाना सारंगला ओळखू नयेत किंवा घरातील कोणालाही संशय येऊ नये म्हणून जानकी सारंगला तिथून जायला सांगते. परंतु आता सारंग पुन्हा एकदा रणदिवेंच्या घरी आल्यामुळे आता जानकीला आपला प्लॅन यशस्वी होत असताना दिसत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, ऐश्वर्या मात्र चांगली गाढ झोपी गेलेली असते. आजी आवाज देऊनही ऐश्वर्या काही उठत नाही आणि म्हणूनच आता आजी ग्लासातील पाणी ऐश्वर्याच्या तोंडावर मारतात, तिच्या डोळ्यावर पाणी मारतात आणि तिला झोपेतून जागं करतात. ऐश्वर्या विचारते, आजी हे काय करताय तुम्ही, का मला असं उठवताय? तर आजी म्हणतात, मग काय करू सांग ना, तुला मगापासून एवढे आवाज देतेय, तुला उठायला हाका मारतेय, परंतु तू मात्र काही उठायचं नावच घेत नाहीयेस, मग मी तरी काय करणार होते, म्हणून घेतलं पाणी आणि मारलं डोळ्यावर. ऐश्वर्या म्हणते, त्याची काय गरज होती, त्यापेक्षा घोरायचं होतं ना, म्हणजे मला लगेच जाग आली असती. काय आजी, अहो किती घोरता तुम्ही, तुमच्या घोरण्याच्या आवाजाने माझी झोपही पूर्ण झाली नाहीये आणि आता तुम्ही उठवताय मला, असं म्हणत ऐश्वर्या आजींवर चिडू लागते. आजी म्हणतात, मग काय करणार होते, किती वाजले तू पाहिलेस का? आणि हो अगं तुझ्या कानातून कापूस बाहेर येतोय. आता मात्र ऐश्वर्या चिडते आणि तो कापूस फेकून देते. तर त्यानंतर आजी ऐश्वर्याला म्हणतात, बरं चल आता माझ्यासोबत खाली चल, कारण खाली सर्वजण गणपती उत्सवाची तयारी करत आहेत, तिथे जाऊन थोडा तरी हातभार लाव.
चल बरं माझ्यासोबत. आता मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणते, गणपती म्हणजे या घरात गणपती येणार आहेत? तर आजी म्हणते की हो, कारण तशी सुमित्राचीच इच्छा आहे. सारंगला गणपती हा उत्सव खूप आवडायचा, म्हणूनच सुमित्राने ठरवलं आहे की यावर्षी गणपती उत्सव करायचा. तर आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्या म्हणू लागते, आजी अहो इथे माझा नवरा गेलाय आणि तुम्ही गणपती उत्सव साजरा करणार आहात. अहो असा कसा तुम्ही सण साजरा करू शकता? आजी म्हणतात, आम्ही सण साजरा करतोय ते फक्त सारंगच्या आवडीसाठी. सारंगला आवडायचं म्हणून आम्ही हे सगळं काही करत आहोत आणि तशी सुमित्राची इच्छा आहे. आणि हो, आता चल खाली तयारी करायला जा, ती जानकी कशी पुढे पुढे करते ना ती जाऊन बघ. तर आता ऐश्वर्या म्हणते, त्या जानकीने लाज विकून खाली आहे का? म्हणजे माझा नवरा इथे गेलाय आणि तरीसुद्धा तिला आनंद साजरा करायचा आहे. नाही, मी हे होऊ देणार नाही. आता खाली जाऊन मीच बघते हा गणेशोत्सव कसा साजरा होतो. असं म्हणत ऐश्वर्या खाली यायला निघालेली असते. तर दुसरीकडे अवंतिका, सौमित्र आणि सारंग सर्वजण मिळून गणपती उत्सवाची तयारी करत असतात, डेकोरेशन करत असतात. आता सारंग सगळीकडे पाहतो, परंतु त्याला ऐश्वर्या दिसत नाही. सारंग मनाशीच म्हणतो, आता इथे मला कोणीही पाहत नाही, हीच ती वेळ आहे आईकडे जावं आणि आईशी बोलावं, आईला सगळं काही सत्य सांगावं. आणि म्हणूनच आता सारंग सुमित्राताईंच्या रूमच्या दिशेने निघालेला असतो. परंतु त्याचवेळी ऐश्वर्या जिन्यावरूनच आवाज देत म्हणते, थांबवा, थांबवा हे सगळं काही. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. ऐश्वर्या खाली येते आणि विचारते, काय हे सगळं, हे काय चाललंय? म्हणजे माझा नवरा जाऊन एक महिनाही झाला नाहीये आणि तुम्ही गणेशोत्सव साजरा करताय, हे काय? नाही, आता या घरात गणपती उत्सव होणार नाही. गणपतीचं डेकोरेशन आत्ताच थांबवा, कारण या घरात गणपती बसणार नाही. आता ऐश्वर्याचा हा आवाज ऐकून सुमित्राताई बाहेर येतात. सुमित्राताई ऐश्वर्याला विचारतात, ऐश्वर्या अगं काय झालंय? ऐश्वर्या म्हणते, आई अहो हे कसं शक्य आहे सांगा ना. अहो तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, तुम्ही आई आहात ना, आणि तरीसुद्धा. जानकी म्हणते, ऐश्वर्या आईशी बोलतेस, शब्द जपून वापर. तर ऐश्वर्या म्हणते, तू तर बोलूच नकोस ग, तुला तर या गोष्टीचा आनंदच होत असेल ना की माझा सारंग हे जग सोडून गेला आहे. आई अहो तुम्ही असं वागाल असं मला वाटलंही नव्हतं. आई अहो माझे सारंग जाऊन एक महिनाही झाला नाही आहे आणि तरीसुद्धा या घरात गणपती बसवायची तुम्ही इच्छा व्यक्त करताय. तर सुमित्राताई म्हणतात, अगं सारंगसाठी. ऐश्वर्या म्हणते, सारंगसाठी? माझे सारंगच या जगात नाही आहेत आणि तुम्ही मात्र गणपती उत्सव साजरा करणार आहात का? आई तुम्हाला वाटतंय का अहो हे सगळं करून माझे सारंग परत येणार आहेत का? नाही आई, माझे सारंग या जगात नाही आहेत आणि त्याचं दुःख काय आहे ना हे तुम्ही कोणीच समजू शकत नाही. आणि ही जानकी, हिला तर काही फरकच पडत नाही आहे. जानकी म्हणते, ऐश्वर्या तू काय बोलतीयस? ऐश्वर्या म्हणते, हो जानकी, मी खरं तेच बोलते. अगं तू कसं काय समजू शकतेस माझं दुःख, कारण तू सवाशीण आहेस ना आणि मी विधवा आहे. एका विधवेचं दुःख तू नाही समजू शकत.
म्हणजे आता तुम्ही घरात गणपती उत्सव साजरा करणार, म्हणजे गणपतीची मूर्ती या घरात येणार, सागर संगीत तिची पूजा होणार, त्यानंतर महाआरती होणार, सर्वजण गणपती बाप्पांची पूजा करणार आहात. आणि मी काय करणार आहे? सारंगच्या आठवणीत झुरत बसायचं का? तू, अवंतिका, सौमित्र भाऊजी, ऋषिकेश भाऊजी सर्वजण मिळून गणपती बाप्पांची पूजा करणार आणि मी मात्र सारंगच्या आठवणीत झुरत बसणार आहे. मी फक्त याच आठवणी घेऊन बसणार की आज जर माझे सारंग असते तर त्यांच्यासोबत मी सुद्धा गणपती बाप्पांची पूजा केली असती, आरती केली असती. आज जर माझे सारंग असते तर त्यांच्या आवडीची पुरणपोळी बनवली असती. आई, अहो गेल्या वर्षी सारंगना पुरणपोळी आवडते म्हणून मी पुरणपोळी बनवली. मला मान्य आहे की मला पुरणपोळी जमली नाही, करपली होती, तरीसुद्धा माझ्या प्रेमाखातर त्या माणसाने ती पुरणपोळी खाल्ली होती. आई, आठवते ना तुम्हाला? मग यावेळी घरात ज्यावेळी पुरणपोळ्या बनवल्या जाणार त्यावेळी मी काय करू? या आठवणी झुरवत राहू का आणि या आठवणींमध्ये मी झुरत राहू का? आई, तुम्ही कसा असा विचार करताय? आणि ही जानकी, तिला तर काही फरकच पडत नाही आहे. ती मात्र अगदी थाटामाटात गणेशोत्सव साजरा करायचा ठरवते. करा, तुम्हाला करायचा आहे ना साजरा, मग करा, तुम्हाला काय फरक पडतोय माझा नवरा असला किंवा नसला तरी. आणि म्हणूनच हे सगळं काही चाललंय ना. म्हणजे माझी जखम अजून सुकलीही नाही आहे आणि तुम्ही तिच्यावरची खपली काढायला निघालात, तिला नखं लावायला निघालात. लावा, लावायची आहेत ना नखं, लावा, जेवढं मला दुःख द्यायचं आहे तेवढं द्या, असं म्हणत ऐश्वर्या नाटक करत आता रूममध्ये निघालेली असते. सुमित्राताई म्हणतात, ऐश्वर्या थांब. ऐश्वर्या म्हणते, का थांबू आई, मला हे सहन नाही होत. सुमित्राताई म्हणतात, ऐश्वर्या अगं मला वाटलं होतं की सारंगच्या आवडती गोष्ट घडल्यानंतर तुलाही बरं वाटेल, परंतु या सगळ्यामुळे तुला जर त्रास होणार असेल तर नाही होणार या घरात गणेशोत्सव, नाही बसणार यावर्षी या घरात गणपती. तर हे ऐकून जानकी म्हणू लागते, आई. सुमित्राताई म्हणतात की हो, सारंगच्या जाण्यानंतर मी सगळ्यांना बरं वाटावं, या दुःखातून सर्वजण बाहेर पडावे यासाठीच ही कल्पना सुचवली होती. आणि ऐश्वर्या, हे सगळं काही मीच जानकीला करायला सांगितलं होतं, हे जानकी स्वतःहून करत नव्हती, त्यामुळे ही माझी इच्छा होती, कारण सारंगची आवड होती. परंतु आता या घरात गणपती नाही बसणार, थांबवा हे सगळं काही आणि तुम्ही जाऊ शकता, असं म्हणत सुमित्राताई डेकोरेशन करायला आलेल्या सर्वांना जायला सांगतात. आता मात्र ऐश्वर्या रूममध्ये जात असते आणि आपले डोळे पुसत म्हणू लागते, अगदी अलगदपणे मी हा सण करण्यापासून थांबवला आहे. म्हणजे शेवटी जानकी तुझी ही खेळी तुझ्यावरच उलटवली आहे. काय ऋषिकेश रणदिवे मला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय का? मला जेवढा त्रास देशील ना तेवढाच त्रास मी तुझ्या घरच्यांनाही देऊ शकते आणि हे तर तुला आता कळालंच असेल, असं म्हणत ऐश्वर्या रूममध्ये निघून जाते.
आता मात्र सर्वांनाच टेन्शन आलेलं असतं. सुमित्राताईसुद्धा रूममध्ये निघून जात असतात. ऋषिकेश सुमित्राताईंना आवाज देतो, परंतु सुमित्राताई काही न बोलता रडतच रूममध्ये निघून जातात. इकडे मात्र सारंगचा खूप संताप झालेला असतो, कारण ऐश्वर्या हे सगळं काही खोटं खोटं वागत आहे हे सारंगला चांगलंच माहीत असतं. आता सारंग सौमित्र आणि ऋषिकेशला भेटतो आणि म्हणू लागतो, झालं, आपला एवढा छान प्लॅन होता, शेवटी त्या ऐश्वर्याने त्यावर पाणी फिरवलंच. मी ठरवलं होतं की आत्ता जावं आणि आईला सत्य सांगावं, परंतु त्याचवेळी ती ऐश्वर्या तडमडली आणि नेहमीप्रमाणे रडायला सुरुवात केलं आणि आईने मात्र तिच्या या रडण्यावर विश्वास ठेवला. आईला कसं सांगावं की ही ऐश्वर्या खोटी आहे, तिच्या रडण्यावर विश्वास ठेवू नको आणि तिच्या बोलण्यावरही. त्या ऐश्वर्याचे अश्रू म्हणजे मगरीचे अश्रू आहेत, मगरीचे. आई पण ना त्या ऐश्वर्याच्या रडण्याला लगेच भुलते. तिला असं वाटत असतं की ऐश्वर्या खरंच खूप चांगली मुलगी आहे आणि म्हणूनच नेहमी आईला ऐश्वर्याची काळजी वाटत असते. परंतु ती ऐश्वर्या खरी कशी आहे ना हे फक्त मलाच माहीत आहे. मला काहीच कळत नाही आहे की आता आईला जाऊन कसं भेटावं. मला असं वाटते की आत्ता जावं आणि आईला भेटावं. आणि त्याचवेळी त्या ठिकाणी जानकी येते. जानकी म्हणू लागते, सारंग भाऊजी अहो हळू बोला, कोणीतरी ऐकेल. तर सारंग म्हणू लागतो, वहिनी आता काय करू सांग ना. अगं मला वाटलं होतं की आईला जाऊन भेटावं, तिला सर्व सत्य सांगावं, परंतु ती ऐश्वर्या शेवटी मध्ये आलीच ना. अगं मी ठरवलं होतं की आईला जाऊन भेटावं. तुला माहीत आहे वहिनी, जेव्हा मी आईला पाहिलं त्यावेळी असं वाटलं की आत्ताच जावं, आईला मिठी मारावी आणि आपलं मन मोकळं करावं, परंतु नाही ना, ती ऐश्वर्या आपल्याला कधी यश मिळू देईल का? आता मला सांग ना मी काय करू? मला काही करून आईला भेटायचं आहे, कारण आईला पाहिल्यानंतर मला असं वाटलं होतं की आत्ता जाऊन तिला मिठी मारावी, कारण तिची ती अवस्था मी नाही पाहू शकत. मी एक काम करू का, फोन तरी करू का? ऋषिकेश म्हणतो, नाही या सारंग, तू असं काहीही करणार नाहीस, आता ताईपणा करू नकोस, कारण हातातोंडाशी आलेला घास निघून जाईल. तर ऋषिकेश सारंगला समजावतो. सारंग म्हणतो, मग मी काय करू सांग ना, मला आईला भेटायचं आहे आणि आता ते शक्यही नाही आहे, कारण ऐश्वर्याने हे सगळं काही थांबवलं आहे. मग मी आता घरात जाऊ तरी कसा शकतो? नाही, मी आता आईला भेटूही शकत नाही का? जानकी म्हणते, भेटणार, सगळं काही शक्य होणार आणि सगळं काही आपल्या प्लॅननुसारच होणार आहे, काहीच काळजी करू नका. सारंग म्हणतो, म्हणजे? जानकी म्हणते, माझ्याजवळ आता अजून एक प्लॅन आहे की त्या प्लॅननंतर ऐश्वर्या काहीच करू शकत नाही आणि तुम्ही तुमच्या आईला अगदी बिनधास्त जाऊन भेटू शकता. तर आता अवंतिका म्हणू लागते, हो, आई आणि सारंग भाऊजींची भेट व्हायलाच हवी, परंतु ती याच घरात व्हायला हवी, कारण सारंग भाऊजी आणि आई जर घराबाहेर भेटले तर आईंच्या या परिस्थितीमध्ये, या सिच्युएशनमध्ये त्या त्या धक्का पचवू शकतील की नाही मला नाही माहीत. तर सौमित्र म्हणतो एक्झॅक्टली, खरं तर वहिनी आई आणि सारंगची भेट या घरातच व्हायला पाहिजे. जानकी म्हणते की हो, याच घरात होणार आहे आणि लवकरच होणार असं म्हणत आता जानकीच्या डोक्यात एक वेगळाच प्लॅन शिजत असतो. तर दुसरीकडे ऐश्वर्या खूप चिडचिड करू लागते आणि आजीला म्हणू लागते, काय समजतात हे सर्व रणदिवे? नाही, या रणदिवेंना मी त्यांचा आनंद साजरा करू देणार नाही. इकडे माझा सारंग गेल्याचं दुःख आणि यांना मात्र आनंद करावासा वाटतोय. नाही, काही झालं तरी मी असं होऊ देणार नाही. या सगळ्यांना माझं ऐकावंच लागेल. आता मात्र आजींनी परत बाजू बदललेली असते. आजी म्हणू लागतात, अगदी खरं आहे ऐश्वर्या, आता तू जे काही वागली आहेस ना ते अगदी योग्यच आहे आणि हो, तुझं या सगळ्यांना ऐकावंच लागेल. तुला त्रास होताना हे सगळेजण आनंद कसा काय साजरा करू शकतात? आता एकीकडे मुलीचीही बाजू घेणाऱ्या आजी ऐश्वर्याच्या बाजूनेही बोलत असतात. आजी म्हणू लागतात, ऐश्वर्या तू योग्य केलंयस, या घरात तुझं काय स्थान आहे हे सगळ्यांना दाखवून दिलंयस आणि आता त्या जानकीलाही कळालंय तुझं या घरात काय स्थान आहे आणि सुमित्रानेही तुझं हे म्हणणं मान्य केलं आहे. तिने गणपती उत्सव साजरा करायला नकार दिलाय, परंतु खरं सांगू का, गणपती बसवणं ही कल्पना माझीच होती. कारण कसं आहे, एकदा का गणपती घरात आले की सण असल्यासारखा वाटतो आणि सण आहे म्हणजे घरात गोडधोड बनवलं जातं, म्हणजे गोडधोड खायलाही मिळतं. आता मात्र ऐश्वर्या रागानेच आजींकडे पाहू लागते. आजी म्हणतात, नाही म्हणजे सारंगला आवडतं ना, सारंगला हा सण भरपूर आवडतो आणि म्हणूनच म्हटलं की आपण हा सण साजरा करावा आणि म्हणून मी सुमित्राला सांगितलं आणि सुमित्राने जानकीला. परंतु ती जानकी पाहिलंच ना कशी पुढे पुढे करत होती, परंतु आत्ता मात्र चांगलीच तोंडावर पडली आहे आणि आत्ता तिला कळालं की या घरात तिचं काय स्थान आहे, कारण तू तिला तिची जागा दाखवून दिली आहेस असं म्हणत आता आजी दोन्ही बाजूने बोलत असतात. आता सारंग गेल्याच्या दुःखापेक्षा गोडधोड खायला मिळणार याचा आनंद त्यांना वाटत असतो आणि म्हणूनच त्यांनी गणपती उत्सवाची तयारी दाखवलेली असते, परंतु आता मात्र ऐश्वर्याच्या बाजूने बोलत असतात. आता दुसरीकडे पाहायला मिळतं की हातातून तांब्या पडतो. आता हा तांब्या खरं तर पडलेला नसतो, तर अवंतिकाने मुद्दामहून टाकलेला असतो, कारण आपण जे काही बोलत आहोत ते ऐश्वर्याच्या कानी पडावं, ऐश्वर्या जाग्यावर यावी यासाठी हे सगळं काही प्लॅन असतं. तर जानकी म्हणते, अवंतिका काय करतेस, अगं सावकाश. तर अवंतिका म्हणते, हो वहिनी. तर आता अवंतिका जानकीला विचारते, वहिनी तुम्ही नक्की काय करताय? तर जानकी म्हणते, काही नाही गं, आपण ही सगळी काही चांदीची भांडी गणपती उत्सवासाठी काढली होती ना, मग आता त्यांचा काय उपयोग आहे, म्हणून म्हटलं की ती पुसून पुन्हा एकदा जाग्यावर ठेवावीत. अवंतिका म्हणते, हो ना वहिनी, आता खूप छान असं गणपती उत्सवाचं वातावरण होतं, घरात गणपती येणार होते आणि म्हणून सर्वजण वातावरणात आनंदात होते. मला वाटलं होतं की आता हे घर सावरेल, सर्वजण सारंग भाऊजींच्या दुःखातून बाहेर येतील, आईसुद्धा किती खुश होत्या.
परंतु नाही, ऐश्वर्यामध्ये तडमडलीच आणि आली आणि म्हणाली गणपती उत्सव होणार नाही आणि तिच्यामुळे या वर्षीचा गणपती उत्सव रद्द झाला आहे. वहिनी, घरात जर गणपती आले असते तर किती आनंदाचं वातावरण असलं असतं. मला वाटत होतं की या दुःखातून सर्वजण बाहेर पडतील, परंतु नाही ना, दुधात माशी पडावी तशी ती ऐश्वर्या मध्ये येऊन शिंकलीच, असं म्हणत आता अवंतिका राग व्यक्त करत असते आणि हे सगळं काही आजी आणि ऐश्वर्या ऐकतच असतात. जानकी म्हणू लागते, काय करणार, त्या ऐश्वर्याने सांगितलं आणि आईंनी ऐकलं, परंतु खरं तर आईंचीच इच्छा होती की या घरात गणपती उत्सव साजरा करावा, कारण गणपती उत्सवाच्या निमित्ताने सारंग भाऊजींचं असणं कुठेतरी सर्वांनाच जाणवेल आणि यासाठीच हे सगळं काही चालू होतं. परंतु शेवटी ऐश्वर्याने मध्ये मोडता घातलाच. तर अवंतिका म्हणते, हो ना, ते तर तिचं नेहमीचंच आहे. खरं सांगू का वहिनी, मला तर त्या ऐश्वर्याचा खूप राग आला आहे. जानकी म्हणते, जाऊ देत ना, आपण काय करणार, विनाशकाली विपरीत बुद्धी, अशीच त्याची अवस्था आहे. म्हणजे बघ ना, या घरात गणपती आले असते तर आनंदाचं वातावरण असलं असतं. आता अवंतिका, तूच मला सांग, आपण गणपती उत्सव का साजरा करत होतो, या घरात गणपती का आणत होतो? तर सारंग भाऊजींना आवडायचं म्हणून आणि आईंना बरं वाटावं म्हणून. परंतु या ऐश्वर्याने काय केलं सांग ना. तर आता अवंतिका म्हणू लागते, माती केली. जानकी म्हणते, अगं नुसती मातीच केली नाहीये, तर तिने माती खाल्ली आहे, माती. मला सांग, हे सगळं काही आपण कोणासाठी करत होतो? आईंच्या आनंदासाठी ना? आई या सगळ्यातून सावरावेत म्हणूनच ना. परंतु ऐश्वर्याने काय केलं? आईंना स्पष्ट नकार दिला, म्हणजेच आईंचं मन दुखावलं तिने. आज आपण आईंचं सर्वजण मन जपण्याचं काम करत होतो, परंतु ऐश्वर्याने आज त्या आईला दुखावलं आहे, तिचं मन दुखावलं आहे, ज्या आईने आत्तापर्यंत हिला पाठीशी घातलं, हिला नेहमीच साथ दिली, परंतु आज त्याच ऐश्वर्याने आईंना दुखवलं आहे. तर आता अवंतिका म्हणू लागते, नुसतं दुखवलं नाही आहे, रडवलं आहे, रडवलं. तर आता जानकी म्हणू लागते, या सगळ्यामुळे काय होऊ शकतं माहीत आहे का? तर आता अवंतिका म्हणते की हो, आईंच्या मनातून ती पूर्णपणे उतरून जाईल. जानकी म्हणते, अगदी बरोबर आहे, आता मात्र आई तिची साथ कधीही देणार नाहीत, कारण आज तिने आईंचं मन दुखावलं आहे. आई हे सगळं काही सारंग भाऊजींसाठीच करत होते, परंतु ऐश्वर्याने काय केलं, सरळ सरळ नकार देऊन आईंच्या मनावरच घाव घातला आहे. आज बिचाऱ्या आई तिच्यामुळे रडत असतील, खोलीत त्यांना किती वाईट वाटत असेल. तर अवंतिका म्हणते, हो ना, आईंना रडवणारी, त्यांना दुःख देणारी दुसरी तिसरी कोण आहे? ही ऐश्वर्याच आहे. तीच तर नेहमी आईंना दुःख देत असते, रडवत असते आणि तिच्याचमुळे हे सगळं काही घडत असते. तर आता जानकी म्हणू लागते, पण हो, आज मात्र ऐश्वर्या आईंच्या मनातून पूर्णपणे उतरणार आहे. आई आता तिला कधीच साथ देणार नाहीत आणि आई आता तिच्याकडे अशी काही पाठ फिरवतील की पुन्हा तिला कधीही त्या मदत करणारही नाही आणि कधीही तिच्या बाजूने बोलणारही नाहीत, कारण मी आईंना चांगल्या पद्धतीने ओळखते, असं म्हणत आता जानकी थोडं ऐश्वर्याला भडकवण्याचाच प्रयत्न करत असते. तर जानकी म्हणू लागते, परंतु अवंतिका एक सांगू का, झालं ते अगदी चांगलंच झालं. म्हणजे कसं आहे ना, आईंना आज ऐश्वर्याने दुखावलं आहे, पण आता बघच तू आईंच्या नजरेतून ती ऐश्वर्या कशी उतरेल. ते म्हणतात ना बुडत्याचे पाय. तर अवंतिका म्हणते की तळाकडे. तर जानकी म्हणते अगदी बरोबर, आता ती अशी काही बुडणार आहे ना की ती बुडल्यानंतर हात द्यायलाही कोणी नसणार. अगं मला सांग, गणपती बाप्पा म्हणजे विघ्नहर्ता आणि तोच गणपती बाप्पा घरी आणण्यासाठी हिने नकार दिला. आता तिच्या आयुष्यात कशी विघ्न येतात ना ती तू बघतच राहा आणि त्या विघ्नातून ती बाहेर पडणारही नाही. आज तिने आईंचं मन दुखावलं आहे, परंतु आता आईसुद्धा तिला असं काही दूर लोटतील ना की तिची साथ द्यायला कोणीही नसणार, असं म्हणत जानकी राग व्यक्त करत असते आणि हे सगळं काही ऐश्वर्या ऐकतही असते. तर जानकी म्हणते आता तर तिला आई कायमचं दूर लोटणार आहेत, असं म्हणत आता जानकी असा काही राग व्यक्त करत असते की ऐश्वर्याला हे ऐकून धक्काच बसतो. जानकी पुढे म्हणते चल जाऊ देत, आपण त्याच विषयावर किती बोलणार आहोत, आपण आपली कामं आवरूयात, चल ही सर्व काही भांडी ठेवूयात, असं म्हणत आता जानकी अवंतिकाला घेऊन तिथून निघून जाते. आता मात्र ऐश्वर्याच्या डोक्यात वेगळाच विचार चालू असतो. आजी म्हणू लागतात अगदी बरोबर बोलतायत या. तर आता ऐश्वर्या विचारते काय बोलताय आजी तुम्ही? तर आजी म्हणतात हो, त्यांचं बोलणं मलाही पटलंय, कारण हे सगळं काही आपण सुमित्रासाठी करत होतो, परंतु आज मात्र तू सुमित्रालाही दुखावलंयस, तिला किती वाईट वाटलं असेल याचा विचार केला आहेस का तू? ऐश्वर्या म्हणते आजी आत्ता तर तुम्ही माझ्या बाजूने बोलत होता ना, आणि आता लगेच तुम्ही. तर आजी म्हणतात हो, मी तुझ्याच बाजूने बोलत होते, परंतु कसं आहे ना आता त्यांचं बोलणंही चुकीचं नव्हतं. आज तू माझ्या सुमित्राला दुखावलंयस, परंतु खरं सांगू का, हे सगळं काही सुमित्रा तिच्या मुलासाठीच करत होती आणि आता मात्र सुमित्राच्या मनातून तू पूर्णपणे उतरून जाणार आहेस. तर आता ऐश्वर्या म्हणते खरं नाही आहे आजी तुमचं, म्हणजे तुमचं कसं आहे ना दोन्ही दगडावर पाय ठेवून असता, एकदा माझ्या बाजूने बोलता एकदा यांच्या. तर आजी म्हणतात मी कोणाच्याही बाजूने बोलली तरी वेळ आली तर तुलाच साथ देते, हे विसरू नकोस. गुंडी, अगं तुला कळतंय का तू काय केलंयस, खरंच तुझी चुकी आहे. आता मात्र आजींसमोर ऐश्वर्याने हातच जोडलेले असतात. नक्की आजी कोणाच्या बाजूने बोलतायत हे ऐश्वर्यालाही कळत नसतं. तर आजी म्हणू लागतात जानकी म्हणते ते अगदी खरं आहे, आता मात्र तू सुमित्राच्या मनातून उतरणास आणि एकदा का सुमित्रा जानकीला साथ द्यायला लागली, तिच्या बाजूने तिचं मन वळलं की सगळं काही संपलं, असं म्हणत आजींनी पुढचं भाकीतही व्यक्त केलेलं असतं. आता मात्र हे भाकीत ऐकून ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला असा काही धक्का बसतो की आपण जे काही विघ्न आणण्याचा प्रयत्न केला त्याचा तिलाच पश्चाताप होत असतो. तर दुसरीकडे सारंगचा जीव कासावीस होत असतो. सारंग म्हणू लागतो अजूनही वहिनी आली नाही, कधी येणार आहे वहिनी, मला आईला जाऊन भेटायचं आहे. मी एक काम करू का, घराच्या मागच्या दरवाजाने जाऊ आणि आईला भेटू का, किंवा खिडकीतून तिच्याशी दोन शब्द बोलू का?
तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, नाही या सारंग, तू असं काहीही करणार नाहीयेस. तर सौमित्र म्हणतो, हो सारंग, तू असं काहीही करणार नाहीयेस की ज्यामुळे आपला अख्खा प्लॅन फसेल. तर सारंग चिडतो आणि म्हणू लागतो, तुम्हाला कळत नाही आहे का, माझा जीव आईला भेटण्यासाठी कासावीस झाला आहे, मला आईची काळजी वाटत आहे आणि म्हणूनच मला जायचं आहे. तर आता सौमित्र आणि ऋषिकेश दोघेही त्याला समजावत असतात. ऋषिकेश म्हणू लागतो, सारंग थोडी कळ सोस, जानकी तिच्या प्लॅनमध्ये नक्की यशस्वी ठरेल, तू नको काळजी करूस. आणि त्याचवेळी जानकी त्या ठिकाणी येते आणि म्हणू लागते, आपला प्लॅन अगदी पूर्ण झाला आहे, जसं आपल्याला वाटलं होतं तसंच घडलं आहे, कारण ऐश्वर्या नावाचा मासा आपल्या गळाला लागला आहे. तर अवंतिका म्हणते, सौमित्र आम्ही असं काही गॉसिप केलं आहे ना की हे सगळं गॉसिप ऐश्वर्या अगदी कान देऊन ऐकत होती. तर जानकी म्हणते, आता सगळं काही आपल्या मनासारखंच घडणार आहे. तर दुसरीकडे जानकीचा प्लॅन यशस्वी ठरलेला असतो, कारण ऐश्वर्या सुमित्राताईंना म्हणते, आई मला माहीत आहे मी तुमचं मन दुखावलं आहे, तुम्ही सगळं काही सारंगसाठी करत होता, परंतु आई मला खरंच माफ करा, माझी थोडी चिडचिड होते, कारण मला सतत सारंगची आठवण येत असते, त्यांची उणीव भासत असते. जेव्हा जेव्हा मला मन मोकळं करावंसं वाटतं त्यावेळी मी सारंगच्या फोटोकडे बघते आणि त्यांच्यासोबत मन व्यक्त करते. आई या घरात माझं कोणीच नाही आहे हो, तुम्ही आणि आजीच माझ्यासाठी आधार आहात आणि म्हणूनच माझी कुठेतरी चिडचिड होते. परंतु आई तुम्ही जे काही करताय ते सारंगसाठी करताय हे मलाही पटलंय. या घरात जर गणपती बाप्पा आलेत तर सारंगलाही आनंद होईल. आज जर सारंगला समजलं की आपण गणपती बसवतच नाहोत तर त्यांना किती दुःख होईल, परंतु ज्यावेळी गणपती बसू त्यावेळी कुठेही असले तरी ते खुशच असतील. तर सुमित्राताई म्हणतात, अगदी बरोबर बोलतेस. तर आता सुमित्राताई ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या खरंच आज तू ह्यासाठी तयार झालीस ते ऐकून खरंच खूप बरं वाटलं. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, आई अहो तुमच्या आनंदासाठी मी काहीही करायला तयार आहे, यातून तुम्हाला जर आनंद मिळणार असेल तर तुम्ही तुम्हाला जसं हवंय तसं करा. असं म्हणत ऐश्वर्या सुमित्राताईंकडे पाठ फिरवते आणि मनाशीच म्हणते, म्हातारे हे सगळं काही तुला मुठीत ठेवण्यासाठीच चालू आहे, तुला मुठीत ठेवण्यासाठी मला हे सगळं काही करावंच लागतंय. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की सर्वच जण खुश असतात, परंतु तिथे मात्र सारंग नसतो. आता हे पाहून जानकीला धक्काच बसतो. जानकी म्हणते, सारंग भाऊजी. ऋषिकेश म्हणतो, हा सारंग आईला भेटायला तर गेला नसेल ना? आता मात्र जानकीला धक्काच बसतो. तर दुसरीकडे सुमित्राताई सारंगचा फोटो पाहत असतात आणि त्याचवेळी सारंग सुमित्राताईंच्या समोर येतो. आता सारंग सुमित्राताईंकडे पाहतो तर सुमित्राताई सारंगकडे पाहू लागतात. आता सारंग सुमित्राताईंना सत्य सांगू शकेल का आणि या सगळ्यातून सुमित्राताई या सगळ्याला साथ देतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.